हा किल्ला ठेवण्याचं कारण म्हणजे देवीचं मंदिर तुळजाभवानी.
हां. अच्छा.
तसं या देवीचं मेन मंदिर तुळजापूरला ना.
हं.
आपले महाराज किल्ले रायगडावरून किंवा किल्ले राजगडावरून तुळजापूरला जात असत. खूप लांबचा प्रवास करत शिवाजीराजांना दर्शन घ्यावं लागायचं.
बरोबर. बरोबर.
मग देवीने स्वतः प्रकट होऊन सांगितले की तुम्ही माझी स्थापना जावळीच्या खोऱ्यामध्ये ढोरप्याचा डोंगर आहे तिथे करा, म्हणून हा किल्ला बांधलेला आहे.
हं. हं. अच्छा.
तर काही किल्ले शिवरायांनी बांधले, काही जिंकले.
हं.
त्याच्यामध्ये हा प्रतापगड किल्ला बांधलेला आहे.
अच्छा, बांधलेलं आहे.
हा प्रतापगड बांधण्यापूर्वी हा डोंगरावरती ढोरं चरायला यायची, गाई गुरं चरायला यायची, ढोरं चरायची, म्हणून याला नाव पडलं ढोरप्याचा डोंगर.
हं. हां. बरोबर. अच्छा.
हा ढोरप्याचा डोंगर जावळीत येतो.
हं.
हा परिसर पूर्ण आता आपण वरून पाहणार आहोत ते जावळी खोरच.
अच्छा.
जावळी कुठून आहे माहिती आहे का?
हं.
वाईपासून रायगडच्या पायथ्यापर्यंत सर्व जावळीचंच खोरं.
हां. अच्छा.
तर अशा जावळीच्या खोऱ्यात चंदूराव मोऱ्याचं राज्य चालायचं.
हं.
आणि हा मोरे मराठा असून सुद्धा आदिलशहाला फितूर होता, गद्दार होता.
हं. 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 अच्छा.
पण त्याचा विश्वास माणूस, बरीच बेकार कामं तो करायचा, म्हणून त्याचा विश्वास माणूस.
हं. हं. हं.
पण शहाजीराजे भोसले, संभाजीराजे आणि व्यंकोजी दादा हे तिकडेच होते चाकरीला.
हं. बरोबर. हं.
हे प्रामाणिकपणे चाकरी करायचे, पण हा गद्दार होता.
हं.
पण त्याचा विश्वास माणूस चंद्रराव मोरे, शिवाजीराजांनी हा मोरे मराठा असल्यामुळे आणि देवीने सांगितलं की तुम्ही माझी स्थापना जावळीच्या खोऱ्यामध्ये ढोरप्याच्या डोंगरावरती स्थापना करा, म्हणून जावळीच्या मोऱ्यांना हरवावं लागलं.
हं. हं. बरोबर. हं.
जावळीचा परिसर शिवाजीराजांनी जिंकून घेतला आणि 2 वर्षात हा किल्ला बांधला.
हं. अच्छा.
किल्ल्याचा मुख्य दरवाजा इथे येतो बघा.
हां. अच्छा इथे.
असा दरवाजा तुम्ही बाहेरून कुठूनही पहा, दोन भिंती एका भिंतीसारख्या वाटतात.
हं. हं.
गेट कुठे कुठे नाही लक्षात येत नाही.
हं. बरोबर. हां.
वरतीची छिद्र ओपन दिसत आहेत पण गेट दिसत नाही.
हां, हां. बरोबर.
ती ओपन दिसत आहेत पण गेट दिसत नाही.
हं.
गेट असा आतमध्ये ठेवलाय.
बरोबर.
किल्ला 2 वर्षात बांधला. इकडे या. आणि किल्ला बांधल्यानंतर जावळी म्हणजे आदिलशाचा बाले किल्लाच ना.
हं. हं.
आदिलशाह बेभान झाला, त्याची झोप उडाली, त्याला वाटायला लागला आता शिवाजीला थोपवलं पाहिजे, शिवाजी रोखलं पाहिजे.
अच्छा. हं.
आणि म्हणून त्याने आपल्या राजांना पकडण्यासाठीच पाहिजे तो विडा मांडला.
हं.
आणि तोच विडा उचलून इकडे अफजल खान इकडे आला होता. अफजल खान,
अच्छा.
अफजल खान 10 नोव्हेंबर 1659 वार गुरुवार दुपारी 2 वाजता महाराजांनी ज्याचा कोतळा बाहेर काढला ती ती जागा.
हं. हं.
हे बघा आता अफजल खानाला उन्हामध्ये म्हणजे त्याचं थडगं ओपन करून ठेवलंय.
अच्छा.
पूर्वी त्याला प्रस्थ मोठं होतं.
ओके.
हाजी मस्तान जो होता ना, हाजी मस्तान, होय ते सफेद दिसतं ना ते.
हं. सफेद. हं.
तिकडे काय झालं, छान होती कबर, पण ती हाजी मस्तानामुळे त्याचा वाद वाढत चालला. हाजी मस्तान युसुफ पटेल स्मगलर, त्या कबरीचं रूपांतर तो दर्गेत करायला बघत होता ना, त्या लायकीचा नव्हता ना तो.
हं, हं. हं, हं, हं.
ॲक्च्युली थडग्याच्या लायकीचा नव्हता, तरी सुद्धा महाराजांनी मेल्यानंतर शत्रूचं संपतं म्हणून त्याची कबर बांधली.
हं. हं.
खानाची भेट तिथे झाली, अफजल खान.
हं, हं, हं. अफजल खान तिकडे झाले. अच्छा.
हा अफजल खानाची भेट तिथे आली.
अच्छा.
अफजल खानाची उंची होती 7.25 फूट.
अच्छा.
प्रचंड शक्तीने ताकदीने फौज घेऊन अफजल खान दरमजल करत गाणगापूर, पंढरपूर, तुळजापूर असं फलटण वाई मार्गे पाचगणी मार्गे महाबळेश्वर मार्गे घाट उतरला अफजल खान.
हं. हं. हं.
या घाटाला पूर्वीचा रडतोंडी घाट म्हणतात, रडकोंडी आणणारा घाट. का तर अफजल खानाचं सैन्य मैदानावरती डोंगरावरती आलं. अफजल खान त्याचा वेध असा होता की शिवाजीने डोंगर सोडून खाली यावं म्हणून तो मंदिरं तोडफोड करत चालला होता, गाई गुरं कापत चालला होता, अत्याचार करत चालला होता. स्त्रिया अबला, स्त्रिया लेडीजची म्हणजे स्त्रियांची अबला महिलांची तो अब्रू लुटत चालला होता. बेभान झाला होता अफजल खान की शिवाजींनी चिढावून खाली यावं. पण महाराजांना माहीत होतं मुठभर मावळ्याचं आपण सामोरे गेलो, खान कपटी, फौज मोठी आणि नियत खोटीच होती. म्हणून महाराजांनी खानाची भेट इथं घ्यायचं ठरवलं. तो दिवस होता गुरुवार दुपारी 2 वाजता. महाराज शंकराला रुद्राभिषेक करून जड पावलाने आपल्या अंगात चिलखत जिरीटोप घालून इथे उतरून भेटायला गेले. ती शामियानाची जागा त्या बुरुजापासून मी तुम्हाला दाखवतो. शामियानाची जागा इथेच होती खाली. आपण गाडी थांबवली ना त्याच्या खालच्या साईडला. खानाची उंची होती 7.25 फूट, त्याप्रमाणे त्याचा शामियाना सुद्धा सुधारला होता. शिवाजी राजांनी प्रवेश करण्याआधी सय्यद बंडाला बाहेर पाठवायला सांगितलं आणि हे मान्य केलं खानाने. का मान्य केलं तर बहिर्जी नाईक होते शिवरायांचे हेर, बहिर्जी नाईक, आणि शिवरायांचे वकील होते गोपीनाथ पंत बोकील आणि खानाचा वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. या कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला गोपीनाथ पंत बोकील यांच्यातर्फे सांगण्यात आलं की जर सय्यद बंडा बाहेर नाही आला तर आल्या पावले मी गडावरती जाईन. कोणी सांगितलं? बहिर्जी नाईकांनी. ही चाल होती. आणि मग त्याला वाटलं अफजल खानाला की आता आपल्या बॉडीगार्डला घाबरतोय शिवाजी, मग आपल्या जवळ येईल का नाही, म्हणून त्यांनी तो राजी झाला आणि सय्यद बंडाला शामियानाच्या बाहेर पाठवलं. शामियानाच्या बाहेर पाठवल्यानंतर सय्यद बंडा बाहेर गेल्यानंतर महाराजांनी प्रवेश केला. कुठे? शामियानात. उठून खानाने काय केलं, आओ शिवा गले लगो असं म्हणून डाव्या बगलेत राजांची मान दाबली आणि महाराजांच्या अंगावरती कठार मारली. पण महाराज चिलखत असल्यामुळे बचावले. जसं राजांना जाणवलं की आपल्यावरती वार झालाय, वाघ नाक्याने खानाचा कोतरा बाहेर काढला. कोतरा बाहेर काढता क्षणी जमिनीवरती खान कोसळला, पण मेला नव्हता. पुन्हा उठला, आपल्या डोक्याचा शेला काढा उडायला लागला, दगा दगा अल्ला बचाव, शिवान मेरे साथ धोका किया, दगा किया. आणि त्यावेळेस त्याचा बॉडीगार्ड होता सय्यद बंडा, तो असं दांडपट्टा खेळायचा. तो दांडपट्टा लागणार एवढ्या चतुर्याने जीवा महाले पुढे झाले. त्याच पट्ट्याने जीवा महाले सुद्धा होते. जीवा महालेने वरच्यावर हात तोडला आणि दुसऱ्या घावात त्याला उभा चिरला आणि ती म्हण पडली, होता जीवा म्हणून वाचला शिवा. खानाला मारून महाराज गडावरती पोहोचले. हे झेंडा दिसतो ना, इथून तोफा डागल्या आणि तोफांचे आवाज कानी येता क्षणी या जावळीत डबा धरून बसले आपले सैनिक खानाच्या सैन्यावर तुटून पडले. घनघोर युद्ध झालं. शिवाजी राजांना मोठा प्रताप मिळाला, म्हणून गडाचं नाव आहे प्रतापगड.
प्रतापगड.
आजही हा किल्ला प्रायव्हेट आहे. उदयनराजे भोसले सातारा यांचे हे किल्ल्याचे मालक आहेत. सातबारा त्यांचा आहे. श्रीमंत कल्पनाजी भोसले त्यांचे आई साहेब त्यांच्याकडे हा किल्ला आहे आणि त्यामुळे इथे फिरायला एंट्री फीज वगैरे नाही आहे. घरावरती दुकान आहेत, त्यांना टॅक्स नाही आहे, फ्री ठेवले सर्व. प्रतापगड उतरून महाराज खाली भेटी गेले असताना 40 मावळे या गुहेच्या आतमध्ये लपून ठेवले होते राजांनी. तर यासाठी किल्ल्याचा दरवाजा इथे येतो, महाराज भेटीला तिथे गेले होते. तिथे काय दगाफटका झाला, शत्रूजी कोणी लोकांनी इकडे कूच केली. तर या मावळ्यांचं काय काम होतं, इथे दरवाजाचं रक्षण करायचं एक्झिट वेळ पडली तर.
हम्म, हम्म.
आणि हा किल्ले रायगडाकडे जाणारा मार्ग, आजही रस्ता चालू आहे. हा बघा, आजही रस्ता चालू आहे.
अच्छा,
ट्रेकर्स लोक येतात जातात, त्यामुळे रस्ता राहिलेला आहे.
इथून जातात. हम्म, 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 हम्म.
आणि इकडनं रायगडला जातो.
हा रायगडला जातो, हा घोड्याचा रस्ता 65, हा इथून घोडे जायचे.
अच्छा, रायगडला. अच्छा, घोडे इथून जायचे.
65 किलोमीटर बाय कारने तुम्ही गेला तर, आणि इकडून कमी आहे, इकडून कमी आहे म्हणजे 38 किलोमीटर आहे, म्हणजे एक 20-25 किलोमीटर हा कमी आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि हा प्रताप फोर्ट आहे, तो मकरंदगड. हा बघा इकडे येतो तो मकरंदगड, मधु मकरंदगड.
हम्म.
पण त्या किल्ल्याला तटबंदी वगैरे काही नाही, गाडीचा मार्ग नाही, ट्रेकर्स इथे जातात.
अच्छा.
ट्रेकर 16 मैल पाऊल वाट्याने जावं लागतं.
अच्छा, ट्रेकर, बरोबर बरोबर.
तर हे संपूर्ण खोरं जावळीचं खोरं आणि इथे कोयना खोरं आहे, कोयना नदी जाते.
हम्म,
चला त्यात महाराजांनी बांधून घेतला मोरोपंत पिंगळ्याकडून.
हम्म, हम्म.
3500 होऊन याला त्या काळात खर्च आला होता, 3500 सुवर्ण कॉईन.
अच्छा.
किल्ला बांधला. काही किल्ले बांधताना बघा त्यांना मोहरा मिळाल्या होत्या, वज्रगड
हो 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 हो. हम्म,
आणि प्रचंडगड. प्रचंडगडचा तोरणागड पहिला किल्ला त्यांनी तोच बांधला.
हम्म, हम्म.
तर इथे बघा वरती छिद्र ठेवले, त्यावरती माणूस तो आपल्याला पाहू शकतो.
हां,
आपण वरती पाहिलं होल बुडल्यासारखं वाटतं. आता एक काही क्रॉस होल आहेत, त्याच्यामध्ये उकळलेलं तेल सोडायचे का, ते गॅप भरलेले नव्हते ना, असा दर्जा भरलेला नव्हता बघा, है ना, ते गॅप आहेत ना, असा दर्जा, मग त्या गॅपमधून माणूस चढू शकत होता.
बरोबर बरोबर. अच्छा. हम्म, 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 हम्म. अच्छा अच्छा. बरोबर बरोबर
ते तुम्हाला मी पुढे वरती दाखवतो एकदम मस्त इझिली.
बरोबर बरोबर बरोबर
आणि काय मग ते तेल सोडलं ना की चिकटपणा वाढायचं ना त्याला, मग कोणाला चढता येऊ नये म्हणून ते तेल ओढायचे, तेल सोडायचं त्याच्यामध्ये.
बरोबर. ग्रीप. बरोबर.
तर हे संपूर्ण खोरं जावळीचं खोरं आहे.
हम्म,
जावळी, फितूर चंद्रराव मोरेची जावळी.
हम्म, हम्म, हम्म,
किती त्याला समजावलं तरी त्याने ऐकलं नाही. मग हा पहिला जिंकला किल्ला, हा परिसर आणि हा किल्ला बांधलेला आहे. तर इकडे पायऱ्या होत्या, खूप ओबडधोबड होत्या, त्याला ग्रीप मिळत नव्हता.
हम्म, हम्म, हम्म.
या कशा साध्या सोप्या झाल्या, पूर्वी कशा होत्या, ग्रीप मिळत नव्हता.
बरोबर.
इथे 10 फूट खोल होतं, इथे फार चढ होता.
हम्म, हम्म. अच्छा.
ईशा बेभान झाला, मग त्याने तो पैजेचा विडा मांडला. पहिला तर तो विडा उचलत नव्हता, घाबरला होता तो.
हम्म, हम्म,
काय, कारण शिवरायांचे जे किल्ले घेण्याचे सपाटे होता ना, सपाटा तो चालूच होता ना.
हम्म, हम्म.
आज हा किल्ला घेतला, तिकडचा एक किल्ला घेतला, त्यामुळे बडी बेगम साहेबा चिंतित होती.
बरोबर बरोबर बरोबर.
पैजेचा विडा मांडला, दौंडी पेटवली, सर्व दरबारी जमा झाले, मातंबर सरदार जमा झाले दरबारात, पण एकही सरदार उचलत नव्हता ना विडा.
हम्म, हम्म,
मग बडी बेगम साहेबा चिडली आणि खानास म्हणाली, हमारे दरबार में तुम्हारे जैसे नामर्द पाले हमने, जो एक भी मुकाबला नहीं कर सकता शिवाजी का, जिनका पिता आदिल शाह के दरबार में काम कर रहा है, चाकरी कर रहा है, उसके खिलाफ एक भी जा नहीं रहा है.
हम्म, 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 हम्म,
असं बोलून त्या खानाला चेतवलं आणि मनात नसताना तो विडा उचलला आणि खान बोलला कसा, कोण शिवा पहाड का चुहा, मैं उसको पकड कर लाऊंगा.
हम्म,
त्यावेळेला बाकीचे सरदार सुद्धा त्याला नादान पण म्हणाले, वेडा पण म्हणाले, पण काही सरदार म्हणले यही काम करेगा.
हं. हं. हं.
म्हणजे काही असे पण असतात ना चढवून देणारे, यही काम कर सकता हो.
हं. हं.
आणि मग त्या अफजल खानाला फुशारकी वाढली आणि अफजल खान आपल्या घरी आला.
हं.
आता खास त्याला 64 बायका म्हणल्यानंतर खास बेगम पाहिजे ना. खास बेगमला सांगतो कसा, बेगमा मैं अभी शिवाजी को मार कर लाऊंगा, वैसा बीडा मैंने उठाया है.
हं.
त्यावेळी ते बेगम पण खुश होते. आणि अफजल खान काल बेडा उचलला आणि आज निघाला असं नाही ना, 2-3 महिने त्याला ही मोहीम आखताना लागले.
हं. बरोबर. हं.
ही मोहीम योजना आखताना, अशी योजना आखत असताना त्याने अनेक वेळा आपल्या बायकोशी बोलून दाखवलं होतं समोर की शिवाजी कैसा होगा, शिवाजी की सरदार लोग ही किल्ले जीत रहे, वो शिवाजी कैसा होगा.
हं.
ही भीतीच झाली ना.
हं. बरोबर.
आणि मग त्या बायकोला पण भीती निर्माण झाली. आणि ज्यावेळी तो खान निघाला स्वारीवरती आखून, त्यावेळी त्याची बायको त्याला ओवळत असताना त्या अपशकून झाला आणि ती काय बोलली खानास, खान साहब अब मत जाओ शिवा से लड़ने, जिनको तुम मारने जा रहे वही तुम्हारा काल होगा. असं म्हणाल्या म्हणा खानाचा पहारा चढला ना.
हं.
एका फटक्यात खानाने त्या बायकोला खलास केली. अशा 63 बायका त्यांनी मारल्या आणि एका विहिरीत ढकलल्या.
अरे बाप!
त्या विहिरीचं नाव खून बावडी.
बापरे!
आणि असं करून अफजल खान मोहम्मद गुरु वाईपशी मारला आणि करून असं करून तो वाई पसरणी घाटातून वरती आला.
अच्छा.
मग 100 गुन्हे करून तो इथे आला आणि खानाला इथे मारलं गेलं.
हं, हं.
हो, आणि या त्यावेळेच आहे. या बघा, या गेटवरती अचानक शत्रू आला, तो विंडो दिसतो बघा तिकडे, सरळ तिथून फायरिंग करायची.
हं. हं. अच्छा, तिथून.
शत्रू माहीत पण नव्हता हमला होतो कुठून.
हं, हं.
मुख्य दरवाजाचे तोफ्याच्या मारा ती जागा परफेक्ट त्याचा अँगल आहे बघा.
हं, हं.
गेट तुटला चालू शकत. मकसद काय होता, लोकांना आतमध्ये घुसता येऊ नये, घुसून देऊ नये. तर हा दरवाजा आज लॉक लावतात, पूर्वी याचा अडणा लावायचे.
हं.
दोन्ही साईडला असं भिंतीमध्ये होल आहे, इकडे अडणा जातो, इकडे पूर्ण इकडे जातो, लॉक इकडे खेचायचा असतो. ही तोफ आहे, ही तोफ इथे नव्हती, बाहेर होती.
अच्छा.
आणि ते खाली आहे तो मशाल स्टँड आहे, काय मशाल ठेवायची.
हं. हं. अच्छा. अच्छा, ही मशाल ठेवायची जागा आहे.
त्रिकोण दिवा ठेवायची जागा, त्रिकोण दिवा त्याच्यावर. आता हा बुरुज आहे ना, याच्यावर बघा पहिले इकडे जाऊ, असं असं फिरायचं पूर्ण.
हं.
5 किलोमीटरची भिंत आहे, 52 एकर मध्ये किल्ला आहे.
5. अच्छा, 52 एकरमध्ये.
हा, 52 एकर मध्ये किल्ल्याच्या पूर्ण भिंतीवरती तसं काय जाता येत नाही, तरी सुद्धा आपण निम्म्यापैकी भिंत फिरणार आहोत.
हं. हं. हं.
अशी भिंत आहे तिकडे या साईडला जाड भिंत, त्याच्या आतमध्ये चोरवाट आहे, कळलं का?
हं. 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 हं.
म्हणजे असं की शत्रूचं सैन्य इकडे युद्ध चालू आहे, आपल्या मावळ्यांची बायका मुलं त्या भिंतीमध्ये असायची, पोट भिंतीमध्ये, कळलं का?
हं. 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 हं, हं, हं. हं.
आणि हा इथे एक चोरवाट आहे बघा, चित्रक टनल.
हं, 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 हं.
त्या चोरवाटा आपण अजूनही वरती पाहणार आहोत, त्या चोरवाटेत जाणार आहोत.
हं. हं.
पण या चोरवाटेला इकडे हनुमानाचं चित्र कोरलंय, त्याला नाव दिले हनुमान गेट.
अच्छा. हनुमान गेट. अच्छा.
हनुमान गेट. तर इथून हा पळून जाण्याचा मार्ग, वेळ पडले तर निघून जायचं.
हं, हं. हं, हं, हं.
हा गडावरती जाणारा शिवकालीन राजमार्ग,
हम्म, हम्म.
शिवाजी महाराजांच्या काळातला हा मार्ग होता.
अच्छा, हा मार्ग होता.
हा होता मार्ग.
अच्छा. हम्म, हम्म.
तिकडे पण सिम्बॉल आहेत बघा त्यावरती, लायन सिम्बॉल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
लायन म्हणजे आपले महाराज समजा. पूर्वी जे शाही होते ना, कुतुबशाही, निजामशाही, आदिलशाही आणि मोगलशाही, ते चार शाही होते ना, कुतुबशाही, मोगलशाही, आदिलशाही, निजामशाही.
महाराज, बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
हे शाही पूर्ण आपल्या महाराजांनी पंजात पकडल्या, दोन पायाच्या पंजात आणि दोन हाताच्या पंजात. बरं, महाराज अजून 20 वर्ष जगले असते ना तर नक्की ह्या सगळ्या शाहींना नेस्तानाबूत केलं असतं.
हम्म, हम्म.
हे दोन्ही रस्ते त्या झाडापाशी दिसतात.
हम्म, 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 हम्म.
ह्या कशा सोप्या झाल्या, ह्या पायऱ्या सोप्या झाल्या.
हो हो. हम्म.
1957 साली इथं पंडित नेहरू इथे आले होते पुतळ्याच्या अनावरणासाठी.
अच्छा.
त्यावेळी या पायऱ्या झाल्या, लोक इकडून ये जा करायला तो रस्ता बुजला गेला.
हम्म, हम्म. अच्छा. बरोबर.
बरं, तुम्ही महाबळेश्वरचे पॉईंट फिरला असेल तर तिथून हा प्रताप दिसतो.
हो, दिसतो, हो, बघितलं.
हे बघा, या टॉपला महाबळेश्वर आहे. आता तुम्ही नशिबाने आहे, आज वटपौर्णिमा आहे, वटपौर्णिमा आहे, तरी सुद्धा धुकं पाऊस नाहीये, नाहीतर या पौर्णिमेला पाऊस पाहिजेच.
अच्छा, आहे समोर महाबळेश्वर. वटपौर्णिमा, बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे बघा, हे विंडो आहे,
हां.
म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, तेल वगैरे ओतायची जागा, तेल.
हो हो. अच्छा, ही तेल विल होताची, बरोबर.
आणि मोठे जे आहेत ना चौरस, ते सोफा टाकण्याची.
हम्म,
खाली डायरेक्ट.
हा यशवंत बुरुज आहे, यशवंत बुरुज तिथून चौकाची.
हम्म. अच्छा, यशवंत बुर्ज. हा मोठा आहे एकदम.
हा, त्या बुरुजाला 3 डबल तटबंदी आहे, म्हणजे खाली वरती मधली, खालून फायरिंग केली तर मधला शाबूत राहणार, अशी डबल तटबंदी पाहणार आपण.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. अच्छा. यशवंत बुरुज आहे.
हा यशवंत बुरुज, यशवंत नावाचा माणूस टेळणी करायचा इथे, हे बघा, म्हणून याला यशवंत बुरुज.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता ह्या बुरुजाला बघा डबल टिबल तटबंदी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्वी कसे शत्रू फायरिंग करायचे कुठे, बुरुजांवरतीच ना, बुरुज तोडून मग आतमध्ये घुसायचे ना.
बरोबर. बरोबर.
मग समजा फायरिंग करताना खालचा बुरुज तुटला भिंत, तर वरची मधली शाबूत राहील.
हम्म. बरोबर.
प्रत्येक बुरुजाला तशी डबल तटबंदी आहे बघा तिकडे.
हो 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 हो.
ते तटबंदी ढासळले तर तिकडे यारी लावले, आता काम चालू आहे तिकडे.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
काट्याच्या.
त्याला हात लावून
ही चोर वाट आहे.
टनल, भुयारी मार्ग,
भुयारी मार्ग.
हो.
किती शांत वाटतं बघा इथे.
हम्म. हो, थंड.
इथे फक्त थोडी तटबंदी राहिली आहे, काही तटबंदीला आता चिरा गेल्यात, म्हणजे त्या झाडांच्या मुळामुळे.
हम्म, हम्म. बरोबर.
इथे पण आडणा लावायची पद्धत आहे, लॉक लॉक.
अच्छा, लॉक लावायची आहे, बरोबर. हम्म.
आणि इथं या बिजागरे आहेत बघा, हे बघा अशा बिजागरे आहेत, सांभाळून वाकून यायचं.
हम्म, हम्म, हम्म.
कसं वाटतं इकडे?
अरे सुंदर, एकदम सुंदर आहे. हवा वारा एकदम थंड वारा आहे.
हे बघा, इथे चोरवाट निघाली.
हम्म, हम्म, हम्म,
इथून चोरवाट त्या पुढच्या ह्या भिंतीतून पुढच्या, ऐका, या पुढच्या भिंतीतून अशी चोरवाट खालून गेलेली आहे.
हम्म, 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 हम्म,
100-200 लोक राहू शकतात तिकडे युद्ध चालू असले तर.
हम्म.
बघा केवढी भिंत ही, ह्याच्यात थोडीशी दीडपट इथे पुढे भिंत आहे मधी, दीडपट म्हणजे जवळजवळ 60-50 फुटाची भिंत आहे.
हो. हम्म, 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 हम्म.
नाही, त्याच्या खाली पण पाया आहे ना.
हो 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 हो, खाली पाय.
शत्रूने याच्यावरती हमला केला तर हे तुटणार, हे शाबूत राहणार.
हम्म, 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 हम्म.
समजा हे तुटलं, हे तुटलं तर हे शाबूत राहते ना, म्हणजे प्रोटेक्शन आहे याला.
प्रोडक्शन आहे.
हां, आणि हे बघा या इकडच्या साईडला हे खाली हे कोकण दिसतं, इकडे कोकण, हे कोकण ते आपण त्या तिथून भिंतीवरून पाहू.
हा.
या
ते शॅडो बघ ना क्लाउडच्या वरती कसे आले.
तिथून, हां, ते सावलीचे शाडू आहे आपलं, ढगांचे, ते ढगांचे शाडू आहे. ढगांमध्ये आता पाऊस भरलेला आहे. तिकडे नाही जाणार आता, तिकडे दुसरीकडे जाणार, त्या दुसऱ्या तटबंदीला. तिकडून आलो असतो आपण, पण ही विहीर राहिली आहे. तिकडून पण असतो तर खंदक आहे, तिथे जाणार ना आपण, त्या भिंतीला लागणार आहे आपण. पण इथे बघा विहीर आहे आणि पाणी आहे याच्यामध्ये, जिवंत पाणी बघा आता, स्वच्छ पाणी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता जून महिना सुरू झालाय, पाणी आहे, ते पावसाचं पाणी नाही,
हो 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 आहे.
हम्म.
अच्छा, खालून येणार आहे निसर्ग, नॅचरल.
खालून नॅचरल पाणी आहे, त्यामुळे राहिले आहे पाणी. तसं थंड आहे फ्रीजमधल्यासारखं.
बरोबर.
50 ते आपलं खाली अजून 30 फूट खोली आहे पाण्याच्या खाली.
अच्छा, पाण्याच्या खाली 30 फूट आहे.
हो, पाण्याच्या खाली 30 फूट आहे.
इथे बघून
ते काय आले तो लोक काय
ये ये, हळू ये, हळूहळू सावकाश.
अशी गडावरती 4 तळी आहेत, 3 पाहणार आहोत आपण.
हां. हम्म, हम्म.
मंदिराच्या पाठीमागे एक तलाव आहे, देवीच्या स्नानासाठी पाणी आणतात, त्यामुळे तिकडे जाऊ देत नाही. तो भाग आपल्याला वरून दिसेल.
बरोबर. हम्म,
तिकडे सारे त्यांच्या कैदखाने वगैरे होत्या, झेल झेल कैदी इकडे असायचे, इकडे असायचे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा, इथे असायचे.
पण मोठं कैदी खाणं कुठलं माहिती आहे का?
हम्म, हम्म.
वासोटा किल्ला. वासोटा किल्ला म्हणजे तिहार झेल आहे ते. आता असं ना मोठे मोठे झेल नाही का तिहार वगैरे, त्याच्यामध्ये जास्त कैदी राहतात.
अच्छा, तिथे ठेवायचे सगळे. हो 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 हो. हम्म, हम्म,
पण त्या वासोटा किल्ल्यावरती नुसते कैदी सोडायचे आणि जिथे एंट्री आहे ना तिथे फक्त पारेकरी ठेवायचे.
हम्म, हम्म. अच्छा.
काय
हम्म, हम्म, हम्म,
एक त्याचा पारेकरा तो मारून येईल, पळून जाईल, पण पळून गेला तरी तो वाचत नाही.
हम्म, हम्म.
अशी ती सुविधा होती.
अच्छा अच्छा अच्छा.
पाहिलं तुम्ही हा गड प्रतापगड, हा प्रतापगडच्या पाठीमागे आपण आहोत आता बॅक साईडला.
हो. अच्छा, बॅक साईडला आहे.
आता आपण महाराजांच्या मूर्तीजवळ जाणार आहोत.
हम्म.
महाराज कुठे राहायचे आतमध्ये?
हे काय वरती जिथे मूर्ती आहे ना आपण आता पाहणार आहोत तिथे.
हम्म. तिथे महाराज राहायचे.
हा, तिथे महाराज राहायचे, पण त्या मूर्तीच्या ठिकाणी आता त्यांच्या वास्तव्याची जागा नव्हती, नाही, ती इंग्रजांच्या काळात तोडली त्यांनी.
हम्म. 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 अच्छा.
ब्रिटिश सरकारने सर्व तोडफोड केली, नासधूस केली आणि आपल्या राजांची आठवण राहावी म्हणून अश्वारूढ मूर्ती 1957ला बसवण्यात आली.
हम्म. हम्म. अच्छा.
खाली पण एक आहे पाण्याचं.
हो ना, ठीक आहे. ही ट्रेक झाली तुमची आता.
हो हो, खाली हे सुकलंय आता जरा ना, ह्याच्या आटलंय थोडंसं, तरी आहे थोडंसं ते पाणी.
हे बघा पाणी गेलं, पाणी आहे थोडंसं, म्हणजे गेलात ना बाजूच
हम्म.
हे आटतच पाणी का त्याचा वापर कमी असतो ना.
हो, बरोबर.
वरून या निघून आपण मोबाईलमध्ये घेऊ फोटो इथून खाली.
हम्म.
खालून काढावं त्यांना. नमस्कार करावा शिवाजी महाराजांना. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
हा कसा लावलाय? कसं लागला? कसं लागला?
एकदम उंच स्टेप्स आहेत.
तो बघा, तो पहिला बुरुज नेहमी फोटो दाखवतात तो. हा दुसरा बुरुज.
बरोबर.
त्या देवीचा तळ आहे ना, मी तुम्हाला माहित आहे तिकडे सांगितलं, तळ तिथे आतमध्ये आहे आणि तिकडे दोन्ही साईड डेंजर आहे, आतमध्ये जायला रस्ता आहे, पण त्या तळ्यात जाऊन लोक खराब करतील म्हणून तिकडे बंद केलं आहे.
हा हा, बरोबर.
हम्म.
ते आपण देऊळ आपण बघितलं ना, तिकडे होतो.
त्या तिकडे गेलो होतो आपण. हा, त्या तिथे, हा
बरोबर, हस्तकला.
हो हो हो.
तिथे. आणि हा त्या बुरुजाच्या इथे नाही का आपण पत्रे आहेत तिथे फोटो काढला, तिकडून ते बंद ठेवलं.
हम्म, हम्म.
आणि हा तिसरा टेहणी बुरुज बघा, इथून जवळचा परिसर दिसतो.
हम्म.
आता त्या काळात काय दुर्बीण नव्हत्या.
हो.
शिवरायांच्या वेळेला शिवरायांची माणसं घ्या, शत्रूची माणसं घ्या, हत्ती जेव्हा घोड्यावरून यायचे ना, घोड्यांच्या टापांमुळे धुळीचे लोट उडायचे का ना, धूळ हे बघा असं केलं तर धूळ उडते, मग असे घोडे दौडायचे ना, धुळीचे लोट उडायचे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
त्यामुळे समज कोणतरी येत आहे, आपला माणूस कसा ओळखला तर हर हर महादेव, शिवाजी महाराज की जय अशा घोषणाबाजी करत यायचं ना, त्याच्यावर ओळखलं जायचं.
हम्म. जय. हम्म.
नाहीतर मग हेर असायचेच ना, हेर मदारी मेहतर, बहिर्जी नाईक, हिरोजी इंदुलकर असे शिवरायांचे हेर असायचे.
हम्म. हम्म. हम्म.
खाली काय आहे?
सांगायचे की बा इथे आता मस्त हवा खायला येईल, बघ कशी हवा येते.
हो माकडं.
हो, माकडं बघ किती.
आला वेळ.
माकडे होते.
डोकं बघा की डोकं. हो, खाली घालू सावकाश.
हो काय
हो, खाली हे बघा, एक स्टेप आहे इकडे.
ही नॅचरल हवा आहे, ओरिजिनल याची शिवरायांच्या काळातला
बरं लाईट लाव ना, कळत नाही मला काय.
नाही, एक स्टेपच आहे, एक स्टेप आहे फक्त, काय नाही खाली हा पाय ठेव.
ना. खाली तिथे जरा दिसत नाही,
हा, इथून हवा नॅचरल येते.
लाईट हवा चालू.
हो, इथून एकदम हवा
हो.
बस तिथेच थांबा जरा. मोबाईल
हा.
सुंदर थंड वारा आहे एकदम.
बा इकडे नाही, आपण पनिशमेंट पॉईंटवरती उभे आहोत, कडेलोट पॉईंट.
कडेलोट पॉईंट.
खाली कोकण परिसर, जिल्हा रायगड,
हम्म.
हा.
खाली परिसर रायगड. आणि हे बघा हा रस्ता दिसतो महाड मुंबई रस्ता, तोच आपण मगाशी बघितला, ती नदी पाहिली तो वेगळ्या अँगलनी पाहिली आणि ते ढगांचे सावली पडलेत बरं काय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
तिकडे बघा तो घाट दिसतो तिकडे, ह्या डोंगराच्या पलीकडे कशेडी घाट, कशेडी घाट तो तिकडे गेला तो.
हो. हम्म. हम्म. अच्छा, कशेडी घाट. अच्छा. हम्म.
पलीकडे खेड तालुका, इकडे पोलादपूर तालुका, तालुका पोलादपूर जिल्हा रायगड, पलीकडे रत्नागिरी जिल्हा, तालुका खेड, महाबळेश्वर तालुका जिल्हा सातारा.
हम्म. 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 अच्छा अच्छा.
आपण प्रतापगडच्या सरहद्दीवरती उभे आहोत आणि ते मंदिर दिसतं बघा, तिथून खाली कोकणात जायचं महाराज. ते वगैरे दिसतं ना गाव पलीकडे, तिकडे त्यांनी कॅम्प लावला होता.
हो हो. अच्छा, समोर एकदम दिसतंय ते.
हां तिकडे, तिथून इथे आणणार 32 भुई लागले होते.
अच्छा
आणि तिथे मध्ये झाडाच्या मध्ये गॅप पडला बघा, तीच नदी वाहत पुढे गेली, कोयना नदी.
अच्छा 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 अच्छा.
त्या कोयनेच्या पात्रावरती त्याने आपला 12,000 फौजेचा तळ उतरवला होता, कॅम्प.
हम्म, हम्म, हम्म.
तिथून इथे आणायला 32 भुई लागले होते. त्या गाड्या थांबल्यात बघा, त्याच्या खालच्या साईडला तो रस्ता दिसतो ना, तिथं शामियाना सजवला होता.
हो हो. हम्म, हम्म, हम्म.
त्या बुरुजावरून टेहळणी ठेवली होती शामियानावरती, कोण येत आहे शामियानाच्या आतमध्ये, कोण बाहेर जात आहे, कळलं का.
हम्म. बरोबर.
तर असं या अफजल खानाच्या कबरीची जागा ॲक्च्युली तिथे आहे बघा, ती आत्ता तुम्हाला मी दाखवली.
हम्म, हम्म. समोरच ओपन.
भेट इथं झाली, इथं अलीकडे कोतळा बाहेर काढून सुद्धा तो लगोलग मेला नव्हता, त्याचे भोई त्याला घेऊन चालले होते.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग त्याला तिथे पाडलं, भोई लोकांचे पाय तोडले.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
आणि तिकडे खाली जे गाव दिसतं ना, तिकडे बाजारपेठ भरवते महाराजांची.
हा.
त्या बुरुजावरती पण जाती आहेत. सहान, हे सहान एक नंबरचं सहान.
हे का म्हणते?
सहान म्हणजे आपण चंदन उगळतो ना,
चंदन उगाळतो.
चंदन. अच्छा, उघडतो ते.
हा ते. आणि हे उखळ, हा उखळ जात्याचं हा दळण.
अच्छा, हे असं आहे का? हां, जात्याचं. हां, एवढं मोठं, बापरे.
हे घोड्याच्या भरडा लागतो ना, जो घोड्याचा खुराक, ते ह्याच्यामध्ये बनवायचे, हाताने फिरवायचे.
हां, हो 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 हो. पण हे हाताने फिरवायचे एवढं मोठं.
कसे हे दोन असे खुंट्या लावायचे, दोन इकडे, याचं स्टँड असायचं एवढं, त्या स्टँडवर असायचं.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
स्टँडवर म्हणजे एवढं शॉर्ट नव्हतं, कारण पडेल ना, त्याच्याप्रमाणे स्टँड होतं.
बरोबर. हम्म.
आणि त्याला खुंट्यांना असं आडवं लावून मग असं फिरायचं घाडीसारखं.
आपण दगडाला किती वजन असेल, बापरे.
हां, हे तोफांचे औषध आहेत आणि हे गंगाळ आहेत,
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. पाणी पाणी हे करायला.
पाण्याचे गंगाळ आहेत. हां, पाण्याचे. बाय.
केदारेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय.
इथे बघा समोर आपल्याला एक हनुमान मंदिर दिसतं.
हम्म,
मूर्तीच्या हातामध्ये गदा नाहीये बघा.
हम्म, हम्म.
ज्या मूर्तीच्या हातामध्ये गदा दाखवतात तिचा चेहरा असा क्रॉस दाखवतात.
हम्म, हम्म.
लंकाभिमुखी हनुमान मूर्ती आशीर्वाद देणारी दाखवली, लंकेकडे चेहरा ठेवलाय.
बरोबर. अच्छा.
वैशिष्ट्य हे बघा. आणि शिवरायांचे गुरु रामदास स्वामी इथं शिवरायांना गुप्त संदेश देण्यासाठी आले होते.
हम्म, हम्म, हम्म.
विजापूरचा सरदार निघालाय असं लिहिणार ना आपण, तर असं लिहिलं जातं, विजापूरचा सरदार निघाला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
उभं ते कोडवर्कमध्ये त्याला मेसेज होतं.
अच्छा.
खाली गेलेलो आपण, माहिती आहे ना? ठीक आहे.